परिसर स्वच्छता. येथे दोन चित्र दाखवलेले आहेत, वर्ग व शाळेचा परिसर स्वच्छता. तर वर्गामध्ये आपण दिवसभर थांबतो, जवळपास सहा तास, सहा ते सात तास आपण वर्गात असतो. तर वर्ग स्वच्छ असणे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. नंतर शाळेचा जो परिसर आहे ते सुद्धा स्वच्छ ठेवणं अतिशय आवश्यक आहे. नंतर खाली दोन चित्र दाखवलेले आहेत, घर व घराचा परिसर. तर घरामध्ये आई आणि मुले घराची स्वच्छता करत असताना दिसत आहेत आणि घराचा जो परिसर आहे, ज्याला आपण गल्ली वगैरे म्हणतो, तर गल्लीचा परिसरसुद्धा स्वच्छ करताना येथे गावकरी दिसत आहेत. घर व घराचा परिसर स्वच्छता. या ठिकाणी काही कृती दाखवलेल्या आहेत. एक, आपली खोली नीटनेटकी ठेवावी. आता तुम्ही तुमची खोली जर नीटनेटकी ठेवत असाल तर कधी कधी आणि नेहमी, नेहमी ठेवत असाल तर नेहमीला राईट करायचं आणि कधी कधी ठेवत असाल तर कधी कधीला अशी राईट अशी खून करायची. दोन, आपले साहित्य जागेवर व्यवस्थित ठेवावे. तुम्ही जर आपले साहित्य व्यवस्थित ठेवत असाल तर या दोन्ही पर्यायाचा वापर करू शकता. नेहमी दररोज जर तुमचे साहित्य जे काय आहेत, पेन्सिल, पेन, पुस्तक वगैरे, ते तुमच्या घरी किंवा शाळेमध्ये व्यवस्थित जर ठेवत असाल तर नेहमीला राईट करू शकता. घर स्वच्छ राहील याची काळजी घ्यावी. करत असाल तर योग्य ठिकाणी राईट करा. चार, कचरा कचरा कुंडीतच टाकावा. तुम्ही जर कचरा कचरा कुंडीतच टाकत असाल तर कधी कधी टाकता का नेहमी टाकता, तिथे योग्य पर्यायावर टिक मार्क करा. पाच, परिसर स्वच्छ ठेवावा. कधी कधी नेहमी, जो योग्य पर्याय वाटतो, तुम्ही जर नेहमीच परिसर स्वच्छ ठेवत असाल तर त्या पर्यायासमोर योग्य असं खून करा.